नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मक्याच्या दाण्यापासून थालीपीठ. तर आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे खूप सारे कवळे आणि फ्रेश मक्का मार्केटमध्ये इझिली भेटून जातात. तर मी एक मका घेतला इथे आणि त्या मक्याचे दाणे काढून असं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून पाणी निथळून मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. आता या मक्यापासून खूप सारे प्रकार बनतात, जसं की मक्याचे भजी, या मक्याचा ढोकळा पण बनतो आणि भजी पण बनतात आणि भरपूर सारे प्रकार बनतात. तर मी आज त्यातलाच एक प्रकार बनवत आहे, म्हणजे मक्याच्या दाण्याचं थालीपीठ. आता मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मक्याच्या कणसाचे दाणे वाटून घेतलेत ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोड्याशा मिरच्या आणि लसूण वाटून घेत आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता इथे मी काय केले, अर्धी वाटी बारीक कांदा चिरून टाकला आहे आणि थोडेसे जिरे, थोडे तीळ आणि थोडासा ओवा टाकला आहे. आता अर्धा अर्धा टीस्पून बोलू शकता तुम्ही मी जे टाकलं आहे त्याला. आणि ही वाटलेली मिरची पेस्ट. आता इथे मी लसूण सोलून नाही टाकला आहे, तसाच टाकला आहे, पण धुवून टाकला आहे. आता लसूण सोलून नाही घेतला ना, त्याला वेगळीच चव लागते, म्हणून मी जास्त लसूण मी सोलत नाही लवकर, असंच छिलट्यासकट टाकते, पण धुवून टाकते. आता काय मी ही मिरचीची पेस्ट टाकून घेतली याच्यामध्ये आणि याच्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे. आता हे थालीपीठ ना खूप छान होणार आहेत. आता मक्याची हे जी मका घेतली ना ते थोडं गोडसर मका आहे. आता गावठी मका पण भेटते आणि अशी गोडसर पण भेटते, तर मी ही गोडसर मका घेतलेली आहे. आता इथे ना 2 चम्मच बेसन पीठ, 2 चम्मच ज्वारीचं पीठ आणि 1 चम्मच तांदळाचं पीठ. आता इथे मी अजून गव्हाचं पीठ घेतलं नाही आहे. जर आपल्याला गव्हाच्या पिठाची गरज पडली याच्यामध्ये तरच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पहिले बघायचं हे कितपत पातळ होतं. आता याच्यात जाणार आहे अर्ध्या लिंबाचा रस. आता तुम्हाला लिंबाचा रस टाकायचा की नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता किंवा याच्याऐवजी ना थोडंसं दही टाकू शकता किंवा ताक टाकू शकता. आणि याच्यात थोडासा तुम्ही गोडपणा येण्यासाठी साखर किंवा गुळही टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघायचं आहे आता इथे किती पातळ होतं हे आणि कसं पीठ होतं. जर इथे आपल्याला गव्हाचं पीठ लागलं ना तरच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, नाहीतर नाही घ्यायचं आहे. आता मी पहिले बघणार आहे की किती पातळ होतं हे. मला ना आता थोडंसं हे पातळच वाटत आहे, मला गव्हाच्या पिठाची गरज लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेणार आहे. आता तुम्ही याला मिक्स पिठाचं थालीपीठ मक्याचे दाणे टाकून पण बोलू शकता किंवा हे ना मिक्स पीठ न घेताना फक्त तांदळाचं पीठ आणि बेसन घेऊन पण बनवू शकता. पण मी याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन आणि गव्हाचं पीठ एवढे पीठ वापरलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही पीठ वापरू शकता. आता मी त्या अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि बघू शकता आता हे छान झाले.
म्हणजे याची बाइंडिंग आता छान होत आहे, मिक्स बरोबर होत आहे. पहिले थोडंसं पातळ वाटत होतं म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलं नव्हतं. नंतर मला गरज वाटली गव्हाच्या पिठाची तर मी गव्हाचं पीठ घेतलं. आता इथे झालेलं आहे हे बनवून. आता इथे काय करायचं आहे, पोळपाट घ्यायचं आहे. जर पोळपाट नसेल घ्यायचं तर तुम्ही असं ताटही घेऊ शकता. तर मी इथे ताट घेतलं आहे आणि ताटावर मी हा कपडा घेतला. तर हा कपडा ना याचाच आहे, जे थालीपीठ आपण बनवतो ना, असं काही पदार्थ बनवतो ना, याचाच कपडा आहे हे. तर मी हा कपडा घेतला आहे. ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्याने काय होईल ना, याला चिपकणार नाही, कपड्याला हे पीठ चिपकणार नाही आणि तव्यावर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा पण चिपकणार नाही, पटकन निघतो अलगद. आता इथे असा याचा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि थोडा हातावर याला गोल गोल करायचं आहे आणि या परातीवर टाकायचं आहे कपड्यावर, या परातीवर टाकलेल्या कपड्यावर, आणि हाताने असं प्रेस करायचं, याला दाबायचं हाताने, पाण्याचा हात घ्यायचा आणि त्या हाताला पीठ चिपकू शकतं, असं दाबत जायचं आहे सगळीकडं. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पातळ करू शकतो आहे आपण हे. आता मी असं छान करून घेते. याच्यात तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण माझ्याकडं आता सध्या कोथिंबीर नव्हती म्हणून मी स्किप केली, तुम्ही टाकू शकता. आता इथे ना पाण्याचा हात घ्यायचा आहे, प्रेस करायचं आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे, प्रेस करायचं आहे. आता इथं होल करायचे आहेत आपल्याला मध्ये. आता याच्यावर ना थोडेसे तीळ टाकायचे. आता याच्यातमध्ये आपण हे पीठ सारण करताना पण तीळ टाकले होते. आता तो हे वरतून सजावटीसाठी आहेत फक्त, जर तुम्हाला टाकायचे तर टाका किंवा स्किप पण करू शकता. आता मी थोडे तीळ टाकून घेतलेत वरतून आणि परत याला दाबून घ्यायचे असे तीळ, नाहीतर हे तव्याला लागतात म्हणून दाबून घ्यायचे. आता असं पाण्यामध्ये बोट डीप करायचे आणि असे छिद्र करून घ्यायचे. याला तुम्ही धपाटे पण बोलू शकता, थालीपीठ पण बोलू शकता. आता धपाट्याला थालीपीठाला छिद्र असतात. आता असे छिद्र केलेत मी, 5 ते 6 छिद्र करायचेत. तर गॅसवर ते तवा गरम करायला ठेवला आहे मी, इथे लोखंडीच तवा घेतला आहे, तुम्ही तवा पण कुठलाही घेऊ शकता. आणि याच्यावर थोडंसं मी तेल टाकून घेतले आणि याच्यावर आता अलगद हा थालीपीठ केलेला कपडा असा अलगद उचलायचा आहे दोन्ही हाताने आणि ह्या तव्यावर टाकून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या असं. आता हा ना अलगद निघतो हा कपडा, कारण आपण याला पाणी लावलं होतं म्हणून. धपाटं जसं आपण धपाटं करतो ना, तर करण्याच्या पहिले पाणी टाकायचं आणि नंतर धपाटं करायचं, तर अलगद तव्यावर टाकल्यावर निघतो. आता याच्यावर साईडने थोडंसं तेल टाकायचं आणि जे छिद्र केलेत ना त्याच्यामध्ये पण तेल सोडायचं. सगळीकडे तेल होतं, तेल जातं हे धपाट्याला आणि छान क्रिस्पी रंगाचा धपाटा भाजून होतो. बघू शकता किती छान दिसत आहे आणि चवीलाही तेवढाच छान आहे. तर नक्की अशा प्रकारे मक्याच्या दाण्याचं थालीपीठ ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आता मी आलटीपलटी करून छान भाजून घेत आहे हा थालीपीठ.
बघू शकता भाजलेलं आहे. आता मी असे सर्व थालीपीठ करून घेत आहे. आता मी दुसरं पण असंच केलं आहे आणि त्याला पण मी असंच टाकत आहे. बघू शकता किती अलगद कपडा निघत आहे. आता याच्यावर पण थोडं थोडं तेल टाकायचं ज्या त्या छिद्रामध्ये. मी असे सर्व थालीपीठ करून घेत आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ करा आणि खावा, खूप छान लागतात. आता आपल्याकडे जर मका असल्या, म्हणजे मक्याचे कणीस असले तर आपल्याला विचार पडतो की आता याचं एवढ्या मक्याचं आपण काय करायचं. तर अशा प्रकारे वेगवेगळे पदार्थ करू शकता मक्याचे. मक्याचा ढोकळा पण बनतो, छान बनतो आणि थालीपीठ भजी नक्कीच ट्राय करून बघा. आता हे मक्याच्या दाण्याचं थालीपीठ बनवलं आहे मी, तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी सर्व असेच थालीपीठ करून घेतलेत. आता मी एकाच मक्याचे थालीपीठ म्हणजे एकाच मक्याचे दाणे घेतलेत, तर तुम्ही मक्याचे दाणे पण वाढवू शकता. जर तुम्हाला जास्त थालीपीठ बनवायचं असेल तर तुम्ही मक्याच्या दाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण जास्त घेऊ शकता. बघू शकता इथं मी ताटावर परत एक थालीपीठ करून घेतले. तर सर्व थालीपीठ आपल्याला असेच करून घ्यायचे. किती छान दिसत आहे ना. तर माझी ही रेसिपी ना बनवून झालेली आहे. आता मी ना हे सर्व थालीपीठ करून एका ताटात घेणार आहे आणि लाल मिरच्याची चटणी याच्यासोबत घेणार आहे. तुम्ही याला लोणच्याबरोबर पण खाऊ शकता किंवा भाजीसोबत पण खाऊ शकता किंवा चायसोबत पण खाऊ शकता किंवा असे नुसतेही खाऊ शकता. तर मी ताटात काढून घेत आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवते मी किती नरम झाला आहे हा थालीपीठ. खूप नरम पण लागत आहे आणि क्रंची पण लागत आहे आणि चवीला पण चविष्ट लागत आहे. तर नक्कीच अशा प्रकारे करून बघा आणि नक्कीच मला सांगा माझी रेसिपी कशी झालेली आहे कमेंट बॉक्समध्ये. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.